Hello hello hello.
Yogesh, फक्त आता कोणाला येऊ नको देऊ.
गडबड होईल नाही तर.
खाली सांगून
सांगितलं
बोल.
भाऊ, आपल्यावर गुन्हा दाखल झालेला.
आदरणीय उद्धव साहेब आणि राऊत साहेब सातत्याने विचारणा करतात आणि नाशिकबद्दल त्यांना प्रेम आहे. नाशिक बाबतीत जे घडलेलं आहे ते सर्व मोडून काढून एक शिवसेनेचा भगवा इथं फडकवायचा आहे. उद्धव साहेबांचे आशीर्वाद आहे, पक्ष संघटना म्हणून मी काम करतोय. आदरणीय उद्धव साहेब आणि संजय राऊत साहेब हे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहेत. आत्ताच मला फोन येऊन गेला आणि त्यांनी सांगितलं घाबरण्याचं कारण, चिंता करण्याचं कारण नाही, आपण न्यायालयीन लढा लढू.
भाऊ, पण अ, भाजपचे कोण पद नियोजित होते?
नाही, आता सकाळी त्यांना अजून काही नाही, फोन नाही, काही नाही.
समोर आले होते. संजय राऊतांनी या संदर्भातले काही फोटो दाखवले होते, यामध्ये भाजपच्या काही आघाड्यांचे पदाधिकारी तुमच्या बरोबर होते, पण त्यांच्यावरती या सगळ्यात कारवाई म्हणजे नेमकं काय
निश्चितपणाने तोच माझा प्रश्न आहे. आम्ही केलं ते पाप, त्यांनी केलं ते पुण्य, याच्या या पद्धतीने शासनातले सर्व लोक वागतायत. विरोधकांना अडकवण्याचं षडयंत्र करतायत, पण सत्ताधाऱ्यांना मोकळं सोडण्याचं पाप हे प्रशासन करतंय.
आज आपण मातोश्रीवर मातोश्री
त्याला कुठेतरी
असा आरोप केला जातोय. आणि त्यावेळेला आपल्याला कल्पना नव्हती की तो बॉम्बस्फोटातला आरोपी किंवा काय नेमकं काय घडलं होतं त्यावेळेला, ज्यावेळेला ते सगळं
तो एक ऍक्सिडेंट आहे, बाकी नाही काही. चलो,
भाऊ, काल अ, दोन दिवसापूर्वी जिल्हा प्रमुख पदी तुम्हाला बढती मिळाली पक्षाकडनं आणि त्याच वेळेस अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. कालच माझा त्र्यंबक दौरा झाला आणि तो जनतेमध्ये जो प्रतिसाद मिळतोय तो अप्रतिम आहे.
हो.
निवडणुका आल्यानंतर निश्चितपणाने त्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी.
भाऊ, भाजपचे.
आपल्यासोबत आपल्यासोबत
गुन्हा दाखल झाला असेल तर न्यायालयीन प्रोसेस पण जावंच लागेल. न्यायालयीन प्रोसेस बाहेर पडले. फक्त दुःख एवढं आहे की शासकीय रेकॉर्ड जे असतं सहा वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचं असतं. आता तर नवीन कायदा आला, तीन वर्षानंतर डिस्ट्रॉय करायचा, परंतु हे आठ वर्षापूर्वीचा गुन्हा दाखल झाला, हे दुःख आहे. शासन एका बाजूला निर्णय घेते की सहा वर्षापेक्षा कुठलाही रेकॉर्ड ठेवू नये, ते डिस्ट्रॉय करायचं. इन्कम टॅक्स असेल, सेल टॅक्स असेल, इतर शासकीय हे असतील, परंतु माझ्या बाबतीत जे घडलेलं आहे ते दोन्ही केसेसमध्ये आठ ते दहा वर्षापूर्वीच्या ज्या केसेस आहेत त्यामध्ये रेकॉर्ड तयार करून बेकायदेशीरपणे गुन्हे दाखल होतात, याचं दुःख आहे. निश्चितपणे त्यामध्ये न्यायालयावरती विश्वास आहे, न्यायालयीन बाबीमध्ये आम्ही जिंकू.
सलीम गुप्ता हा बॉम्बस्फोटातला आरोपी असताना देखील.
Crime ब्रँचला.
पण आता गुन्हा दाखल झाला आहे.
हा, मी ऐकलं तुमच्या माध्यमातून, सकाळचा फोन तुमचाच झाला. त्यामध्ये आठ वर्षानंतर बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका ठेवत गुन्हा दाखल झाला आहे. पण राजकीय सूडभावनेतून हा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांवरती प्रचंड प्रशासनाचा दबाव होता, शासनाचा दबाव होता, त्या दबावापोटी हा गुन्हा दाखल झालेला आहे. पण त्यामध्ये जे इतर पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल झाला का? त्यामध्ये किती लोक होते? माझा एक पाच दहा मिनिटाचा रोल, मी गेलो समजा तिथं, पण ते पाच दहा मिनिटाच्या रोलमध्ये जे इतर स्व जे आहेत वीस ते बावीस लोक, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्ही केलं ते पाप आणि त्यांनी केलं ते पुण्य, अशा प्रकारची भावना शासनमध्ये काम करणाऱ्या सत्ताधारी पक्षाची आहे. खासदारांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये पोलिसांनी चौकशी न करता विरोधकांवरती गुन्हे दाखल केले. ज्यांनी पोस्ट व्हायरल केल्या त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा षडयंत्र त्या ठिकाणी निर्माण केलं. परंतु पोलिसांनी जर संशयित व्हिडिओ होता तर दोघं जे खासदार आणि त्या ज्या कोणी महिला होत्या त्यांचं सी डी आर रिपोर्ट काढले असते, टेलिफोन चेक केले असते तर दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. म्हणजे विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न हा निश्चितपणाने निंदनीय आहे. आठ वर्षानंतर केलेली कारवाई ही निश्चितपणाने बेकायदेशीर आहे. तो न्यायालयीन लढा निश्चितपणाने देऊ आणि त्यातनं निश्चितपणाने सुखरूपपणे बाहेर पडू.
आता पुढची भूमिका काय असणार?
हो हो.